दक्षिण काशी म्हणून ख्याती पावलेल्या तसेच शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी असलेल्या पैठण शहरात मोकाट कुत्र्यांनी अक्षरशःथैमान घातले असल्याचे भयावह चित्र निर्माण झालेले दिसून येत आहे. एकीकडे मोकाट कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढत असताना दुसरीकडे मात्र स्थानिक नगर परिषदेचे प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याने पैठणकरांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. पैठण शहर ऐतिहासिक, धार्मिक तसेच पर्यटन नगरी असताना मोकाट कुत्र्यांच्या दहशतीमुळे शहराची प्रतिमा मलिन होत असल्याचे येथे खेदाने नमूद करावायसे वाटत आहे. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी असल्याने देशभरातूनच नव्हे तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून शेकडो भाविक पर्यटक पैठणला रोज येतात. इतकेच नव्हे तर गोदावरी नदीकाठी मृतकांची दशक्रिया विधी करण्यासाठी शेकडो दुःखीजन शहरात येतात. मात्र गेल्या वर्षभरापासून शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या पाच पटीने वाढलेली दिसून येत आहे. प्रत्येक गल्लीत, चौकात आणि संत एकनाथ महाराज समाधी मंदिर परिसर तसेच यात्रा मैदानात मोकाट कुत्र्यांनी अक्षरशः थैमान घातले असल्याचे दिसून येत आहे. यापैकी पिसाळलेले कुत्रे लहान बालकांसह भाविकांचे लचके तोडत आहेत. कुत्र्यांच्या दहशतीमुळे पैठणकर सुद्धा पूर्णपणे वैतागून गेले आहेत. मोकाट कुत्रे दुचाकीच्या मागे लागत असल्याने दुचाकीस्वार आपला बचाव करण्यासाठी दुचाकी सुसाट वेगाने पळवतात. मात्र अशा वेळी प्रसंगी अपघात घडतात. याबाबत स्थानिक नगर परिषद प्रशासनाकडे अनेक वेळा लेखी आणि तोंडी स्वरूपात तक्रारी करण्यात आल्या. मात्र संबंधित अधिकाऱ्यांकडून गेल्या दोन वर्षापासून याबाबत कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. उलट कुत्र्यांची नसबंदी करण्यासाठी आलेल्या लाखो रुपयाच्या अनुदानात भ्रष्टाचार करण्यात आला. मोकाट कुत्रे नागरिक भाविकांचे लचके तोडत असताना शहरातील शासकीय रुग्णालयात कुत्रा चावल्यानंतर दिली जाणारी रॅबीज प्रतिबंधक लस उपलब्ध नसल्याने जखमी नागरिकांना SAMBHAJINAGARची वाट धरावी लागते. शहरात कुत्र्यांची संख्या पाच पटीने वाढल्याने भाविक भक्तांना हा त्रास मुकाट्याने सहन करावा लागत आहे. स्थानिक नगर प्रशासनाने मोकाट कुत्र्यांची धरपकड मोहीम राबवावी अशी संतप्त नागरिकांनी मागणी केली आहे. याबाबत त्वरित कारवाई करावी नसता मोकाट कुत्रे नगर परिषद कार्यालयात आणून सोडले जातील असा संतप्त इशाराही देण्यात आला. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.